नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे बालाजीची वारी कव्हर करायला आणि हे बालाजीची वारी जी आहे दर प्रत्येक श्रावणामध्ये प्रत्येक शुक्रवारी ही निघत असते. सकाळी 7 वाजेला इथून स्टार्ट होते जेहान सर्कलपासून आणि बालाजीचं जे मंदिर आहे गंगापूर रोडला तिथे ते येऊन थांबतात, तिथले दर्शन घेतात आणि तिथे समारोप होतो त्या वारीचा. आणि तिथून दर्शन घेऊन पुन्हा येण्याची देखील सोय केलेली असते गंगापूर जे जेहान सर्कल आहे तोपर्यंत तिथपर्यंत पायी असा हा प्रवास असतो. अतिशय शिस्तबद्ध अशी असलेली वारी दर बऱ्याच वर्षापासून आता निघते आहे आणि तीच परंपरा अशी अखंडित चालू आहे. सो आपण काही जे वारीचे वारकरी म्हणता येईल आपल्याला बालाजीचे, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की काय यांचा उद्देश आहे आणि कसं त्यांनी चालू केलेली आहे वारी. सर नमस्कार, कधीपासून येत आहेत तुम्ही?
आम्ही दरवर्षी येतो.
हे किती वर्ष आहे
हे आता तिसरं का चौथं वर्ष आहे.
आणि कधीपासून चालू झालेली आहे वारी?
4 वर्ष आलं ना सर.
4 वर्ष.
फक्त श्रावणातच असते दर शुक्रवारी.
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मजेत, चांगलं वाटलं.
आणि साधारण किती किलोमीटरचा प्रवास आहे हा?
5 किलोमीटर.
5 किलोमीटर. 5 किलोमीटर कसे जातात ते समजत पण नसेल.
या जहान सर्कल पासून इकडे डायरेक्ट.
अच्छा अच्छा अच्छा. आणि सर्व भाविक तुम्ही इथे सहभागी होऊ शकतात.
हो हो, कोणी पण आहे, काही अडचण नाही.
ओके ओके. आणि साधारण किती वाजता सुरू होते आणि किती वाजता संपते?
8:15पर्यंत मंदिरात जाते, मग तिथे भजन कीर्तन होतं, 9ला आरती होते आणि त्याच्यानंतर दर्शन करून प्रसाद.
अच्छा, धन्यवाद. आपलं नाव काय सर?
जगदीश प्रभाकर वटारे.
आपलं सर?
रवींद्र धामणे.
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला इथे होत?
आनंद, खूप आनंद वाटतो.
आनंद.
माझा रवी सूर्यवंशी.
ओके,
एकदम सुंदर वाटतं. सकाळी लोकांचं वॉक, त्या निमित्ताने वॉकिंग होतं, व्यायाम होतो, त्या निमित्ताने सगळं देवाचं दर्शन होतं, छान वाटतं सगळं. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. जय बालाजी. इथले जे कार्यकर्ते आहेत, जे ॲक्च्युली आयोजित करतात, त्यांच्याशी देखील गप्पा मारणार आहोत. अतिशय उत्साह दिसतोय. सर एक्सक्यूज मी, हे आहेत व्हॉलेंटियर्स, ॲक्च्युली सेवक म्हणता येईल. आणि तुमची कल्पना कशी होती, कधीपासून चालू केली तुम्ही?
ही साधारण आमची आहे 2014पासून ही संकल्पना चालू आहे, सॉरी 2012पासून. तर आम्ही पूर्वी सगळे 7 लोक निघालो होतो ह्या वारीसाठी आणि आज नाही करता करता जवळपास 1500 लोक आमच्यासोबत वारीला येत आहे.
ओके, फक्त 7 लोक, फक्त 7 लोकांपासून सुरू झालेली वारी आज 1500 लोकांपर्यंत पोहोचलेली आहे आणि इन्क्रीजिंग ट्रेंड आहे.
हो हो हो, 100% आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे दरवर्षी.
अच्छा, आणि ही चालू करण्याची म्हणजे कल्पना काय होती, त्याच्या मागचा हेतू काय होता?
हेतू एकच की ह्या निमित्ताने आमचं एक वॉकिंग होणार आणि म्हणजे आरोग्यविषयक पण आणि एक अध्यात्म, ह्या दोघं गोष्टी याच्यामध्ये आम्हाला मिळाल्या आणि त्यानुसार आम्ही ही सुरुवात केली आहे.
क्या बात आहे. आणि साधारण किती किलोमीटरचा वॉक असतो हा?
5 किलोमीटरचा प्रवास आहे हा.
आणि किती वाजता चालू करतात आणि कोणत्या डेटला चालू करतात?
श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी बालाजी मंदिरामध्ये एक अभिषेक असतो तर त्या याच्यामध्ये आम्ही सकाळी 6:45 वाजता सुरुवात करतो ह्या वारीला आणि साधारण 7:45पर्यंत तिथे पोहोचतो. 8:45पर्यंत, 9:10पर्यंत आरती असते, अभिषेक असतो आणि त्यानंतर आम्ही सर्वांना आमच्या सेवकांतर्फेच आम्ही सर्वांना ह्या गोष्टीचा प्रसादाचा लाभ देत असतो.
क्या बात आहे. आणि हे म्हणजे साधारण श्रावणात 4 शुक्रवार होत असतील, 4 किंवा 5?
4 किंवा 5. हो, 4.
अच्छा अच्छा. हे किती वर्ष म्हटलं तुम्ही?
हे आमचं 9वं वर्ष आहे.
9वं वर्ष आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा 7 लोकांनी चालू केलं ते 9वं, आणि हे जे मुदखेडला जो मोठा प्रतिसाद मिळाला आहे त्याला त्याला देखील 9वं वर्ष आहे.
9चं. हां हां, म्हणजे पहिले 2 वर्ष आम्हाला 7, म्हणजे पहिल्या वर्षी 7 आणि नंतर मग आमचे 25 लोक झाले, त्याचे वाढत वाढत 50, 100, 500, 1000, 1500.
आणि आजचा काउंट काय असेल
आत्ता साधारण 1200 लोकांपर्यंतचा काउंट आहे.
आणि हायेस्ट काउंट काय होता?
1500.
जबरदस्त, अतिशय सुंदर कल्पना आहे. आणि कोणीही येऊ शकतं इथे?
हो, सर्वांसाठी आहे.
ओके, ओपन आहे, कोणी या, असं काय समाजाचं काय रिस्ट्रिक्शन वगैरे नाही आहे काही?
हो, अगदी अगदी. नाही नाही नाही, असं काहीच नाही, आम्ही हे सर्वांसाठी केलेलं आहे.
क्या बात आहे, अतिशय सुंदर कल्पना. तुम्हाला जर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून अपील करतो, अजून एक वारी होईल,
नाही, हो, पुढच्या शुक्रवार
हा, अजून एक नशिबात आपल्या एक वारी आहे पुढच्या शुक्रवारी. तुम्ही येऊ शकतात. सकाळी 7 वाजता जिहान सर्कलमध्ये यायचं आहे.
6:45.
तुम्हाला व्हेकल पार्क करायची आहे, तिथून तुम्हाला पायी चालत 5 किलोमीटर बालाजी चं दर्शन घ्यायचं आहे, भजन करायचं आहे तिथे, आणि भजनानंतरच दर्शन घेऊन तुम्हाला सेवकांतर्फेच एक प्रसाद म्हणता येईल, प्रसाद ग्रहण करून तुम्हाला विशेष म्हणजे सेवकांकडूनच ही जी आहे, जी समिती आहे त्यांची, त्यांच्याकडूनच तुम्हाला तिथून 5 किलोमीटर यायची पायी गरज नाही आहे. तुम्हाला तिथून गाड्यांची आणि व्हेकलची अरेंजमेंट केलेली असते. तुमच्या गाड्या जिथे जिहान सर्कलला पार्क केलेल्या असतात तिथे तुम्हाला तिथे ड्रॉप केलं जातं. अतिशय सुंदर आणि धार्मिकतेबरोबरच व्यायाम आणि हेल्थसाठी देणारा हा संदेश, म्हणजे तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे तुमच्या कमिटीचं. आणि ज्यांच्या कोणाच्या कल्पना आली ही डोक्यात त्यांना खरंच मनापासून सलाम. आणि अशीच तुमची जी वारी आहे उत्तरोत्तर वाढत जाओ आणि हा जो 1500चे 15,000 होऊन 15,000चे 1.5 लाख हो अशी मी आशा करतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला. आता आपण गोविंदा गोविंदा गोविंदा, आता आपण जाणार आहोत आणि वारीबरोबर सहभागी होणार आहोत.
गोविंदा गोविंदा.
आणि आता आपण पुढे तिथे काय कार्यक्रम आहोत ते पण कव्हर करणार आहोत. सो मित्रांनो, आज आपण जसं मी तुम्हाला सांगितलं वारी कव्हर करतो आहे बालाजीची. अतिशय छान वातावरण आहे. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि बघा ही वारी माझ्याकडून डावीकडून जाते. किती सुंदर वातावरण आहे आणि 5 किलोमीटर कसे चालले जातात समजत पण नाही. तुम्हाला आता वारी दाखवतो मी. ही बघा, ही इथून सुरू होते. अराउंड 1200 लोकांचा काउंट आज अपेक्षित आहे. अतिशय शिस्तबद्ध पाणी वाटप देखील चाललेलं आहे. बघा किती शिस्तबद्ध आहे, सुंदर. म्हणजे आता एक अराउंड 3-1 किलोमीटर तरी कव्हर केलं असेल आपण. आणि आता पाणी वाटप देखील ते कार्यकर्ते आहेत ते करता आहेत.
खूपच बघा स्वयंस्फूर्तीने लोक येतात देश आणि इथल्या वारीमध्ये आहे तो सहभाग जो आहे तो नोंदवतात. अतिशय शिस्तबद्ध, वाहतुकीला देखील अडथळा होणार नाही असं बघितलं जातं. आणि मी बघितलं इथे ॲम्ब्युलन्स आणि पोलिसांची एक गाडी पुढे आणि बॅक साईडला ॲम्ब्युलन्स, असं काही कोणाला काही त्रास झाला त्याची देखील काळजी घेतलेली आहे आयोजकांनी. अतिशय छान वातावरण, तेवढाच सर्वांमध्ये उत्साह, प्रचंड असा उत्साह बघू शकतो आपण. किती शिस्तबद्ध जी आहे ती वारी चाललेली आहे. लेडीजसाठी पुढे वेगळा असतो आणि जेंट्ससाठी जो आहे तो वेगळा कव्हर केलेला असतो, म्हणजे जो एरिया. आणि कुठेच असं जो स्वयंस्फूर्तीने जे आहेत, जे काही वारकरी आहेत ते काळजी घेतात की कोणालाही आपल्यामुळे त्रास होणार नाही. सो बघू शकतो आपण किती शिस्तबद्ध असे हे जे आहे जी आहे वारी चाललेली आहे बालाजीची, कुठेच गोंधळ नाही आहे. सो बालाजी वारीतील काही वारकरी आपल्याकडे आता सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सुरुवात करू काकांपासून. काका, काय वय आहे काका आपलं?
माझे 68 वय, 68.
68 वय. आणि तुमच्या तरुणाचं रहस्य तर मला समजलं सायकलकडे पाहून, आणि त्याबद्दल तुमची धार्मिकता तुम्हाला कितवी वारी आहे तुमची?
माझी दुसरी वारी आता, म्हणजे मागच्या शुक्रवारची पहिली आहे, दुसरी.
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला सहभाग घेऊन?
चांगला आनंददायी आहे आणि आरोग्यदायी वारी आहे.
अच्छा अच्छा, आरोग्यदायी वारी आहे, म्हणजे धार्मिक बरोबर तुम्हाला आरोग्यदायी वारीचा इथे आनंद घेता येईल. सर, तुम्ही कुठून आलात?
मी नाशिकहूनच आलो आहे.
अच्छा, तुम्हाला किती वारी आहे तुमची?
मी 5वं वर्ष आहे.
कंटिन्यू 5 वर्षापासून तुम्ही येत आहे.
हो हो.
आणि कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन? कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
एक खूप रम्य आणि आल्हाददायक वातावरण असतं. बरोबरच व्यायाम पण होतो आणि दर्शन पण त्या बाप्पाचं होत असल्यामुळे आम्ही दरवर्षी बालाजीला जात असतो. आम्ही तसे बालाजी भक्त असल्यामुळे कंटिन्यू आम्ही येत असतो इथं.
क्या बात आहे. आता आपण किती किलोमीटर कव्हर केलेलं आहे?
आतापर्यंत साधारण 3.5-4 झालेलं आहे, अजून एखादा किलोमीटर बाकी आहे.
अच्छा, आणि कुठेही म्हणजे असं थकवा जाणवत नाही, काही जाणवत नाही, कोणाच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत नाही. आणि आयोजक आहेत, सेवक आहेत. सर, तुम्ही किती वर्षापासून इथे सेवा देत आहे?
5 वर्षापासून देतोय सर मी.
मी सर्व भाविकांना आवाहन करतो की ही वारी बालाजीची आमचा मित्र योगेश बागडे याच्या संकल्पनेतनं जी सुरू झालेली आहे, पुढच्या शुक्रवारी आणि यानंतर प्रत्येक वर्षी दर शुक्रवारी श्रावणाच्या तुम्हीही सहभागी व्हा व बाप्पाचं दर्शन घेऊन आशीर्वाद प्राप्त करा ही विनंती.
नक्कीच, धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद. गोविंदा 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 गोविंदा
गोविंदा.
बघा, वारीतले लोक येत आहेत आता शिस्तबद्ध पद्धतीने.
सर्वीकडे असं नियोजन छान. त्यानंतर इथे प्रसाद वाटप होतो, तिथे देखील कार्यकर्ते जे आहेत ते आता आलेले आहेत. आता इथे भजनं सुरुवात होतील. स्त्रियांसाठी सेपरेट जागा आहे. इथे जे मंडळ आहे, हे जे आयोजक आहे त्यांच्याकडून प्रसादाची देखील सोय केलेली असते. अतिशय छान असं रुचकर असा प्रसाद इथे मिळतो. बघू शकतो आपण, हे प्रसादाची सोय केलेली त्यांनी. बघा किती छान असं आयोजन. जो मेनू प्रसादमध्ये ठेवलेला आहे त्यांनी, कचोरी, उपमा आणि शेव आणि त्याबरोबर केळी. सो जे आयोजक आहे त्यांच्यातर्फे इथे प्रसादाची देखील उत्तम अशी व्यवस्था केलेली असते. सर, प्रथमतः तर तुमच्या मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद. अतिशय नियोजनबद्ध अशी तुम्ही जी वारी आहे, कुठेच गडबड नाही, कुठे गोंधळ नाही, अतिशय शिस्तबद्ध आणि लेडीजसाठी व्यवस्था वेगळी, जेंट्ससाठी व्यवस्था वेगळी आणि 5 किलोमीटर कोणी चालून आलेलं आहे असं यांच्याकडे बघून पण कोणाला वाटणार नाही. सो अतिशय म्हणजे तुमच्या पूर्ण मंडळाचं अभिनंदन, खूपच छान काम करतात तुम्ही.
धन्यवाद.
आणि त्याबरोबर आता याच्याबद्दल काही मला माहिती सांगा प्रसादाबद्दल.
साधारण हम लोग 45 सेवक है, वो सब मिलजुल के सब प्रॉपर व्यवस्था देखते हैं. हम लोग लगभग 1500 लोगों के आसपास लोग रहते हैं, जिसके अंदर लेडीज जेंट्स मिला के है. उनको ध्यान सर्कल से बालाजी मंदिर तक पैदल लेके आते हैं. रास्ते में पानी की व्यवस्था, गाड़ी को ध्यान से लेके आना, एम्बुलेंस, किसी को इमरजेंसी है किसी रकम से तो गाड़ी की व्यवस्था, वो हिसाब से सब सेवक कंटिन्यूस काम में लगे हुए रहते हैं. मंदिर में आने के बाद हम लोग भजन का प्रोग्राम रखते हैं. भजन होने के बाद, आरती होने के बाद नाश्ते का प्रबंध करते हैं. तो नाश्ते में जैसे इस बार हमने रखा है उपमा रखा है, खस्ता कचौरी रखी है, मोतीचूर के लाडू रखे हैं, केले रखे हैं और सेव रखे हैं. हर बार फिक्स ऐसे ही हम लोग लगभग 1500 से 1700 लोग हम लोग नाश्ता कराते हैं. हम लोग कोशिश यही करते हैं कि जो वारी में आए हुए हैं, कुछ काम के हिसाब से आते हैं, कोई ऑफिस छोड़ के आते हैं, तो यहाँ से जब जाए तो उनको घर जाने की जरूरत नहीं है, डायरेक्ट अपने अपने काम पे जा सकते हैं.
हे जे शेवटचं स्टेटमेंट त्यांनी टाकलेलं आहे ते खरंच बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही या, इथे दर्शन घ्या, इथे प्रसाद घ्या आणि डायरेक्टली तुमच्या कामावर जा. सो खरंच अभिनंदनपर कार्य आहे. और आपका सर, आपका गुड नेम?
मेरा नाम मनीष जगनानी.
जी, सो आपका और आपके पूरे टीम का तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. उपमा आहे, दोन प्रकारच्या चटण्या, कचोरी आणि लाडू.